अबकी बार 400 बार जे bjpचं मिशन आहे त्यामध्ये आता त्यांचं एकनी मायनस होईल. अबकी बार 399च नारा द्यावा लागेल, कारण सुरतमध्ये त्यांचा उमेदवार मुकेश दलाल हा विजय झाला आहे. निवडणूक होण्याच्या आधीच जे विरोधी पक्षाचे उमेदवार होते congress चे, त्यांचा अर्ज बाद केला आहे. त्याच्यात काहीतरी त्रुटी आढळली आणि ती त्रुटी काढून त्यांना बाद केले. त्यांना तर बाद केलेच, त्यानंतर जे 7 उमेदवार होते अपक्ष व वेगवेगळ्या पक्षाचे त्यांनाही बाद केले. त्यांच्या अर्जामध्येही त्रुटी काढली आहे निवडणूक आयोगाने. तर निवडणूक आयोग हे काय करत आहे? एक अर्ज बाद होऊ शकतो, 7 ते 8 अर्ज कसे काय बाद होऊ शकतात? निवडणूक आयोग हे भाजपचं घरगडी असल्यासारखंच काम करत आहे आणि त्यातूनच ही कारवाई केली. आणि जरी सगळे उमेदवार बाद झाले तरी नोटाचा जो पर्याय असतो तो पर्याय खुला असतो. तर नोटा विरुद्ध मुकेश दलाल अशी निवडणूक व्हायला पाहिजे होती. ही घटना म्हणजे लोकशाहीला कुठेतरी काळमा फासणारी घटना आहे. narendramodi यांना सत्ता स्थापन करायची आहे, त्यासाठी ते कोणत्याही थराला जाऊ शकतात, हेच यातनं सिद्ध होते. तर मतदारांनी लक्षात ठेवा, येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोकशाही बचाव और मोदी हटाओ.